Kolhapur आतील भोसलेवाडी इथं दोन दिवसांपूर्वी चार चाकीमधून अठरा लाख रुपये लुटल्याची घटना घडली होती. या प्रकरणी तपासादरम्यान चालक महेश पाटील यानंच साथीदाराच्या मदतीनं हे कृत्य केल्याचं उघड झालं. दरम्यान बुधवारी रात्री चालक महेश पाटील, त्याचा सहकारी अभिजित लोखंडे यांना शाहूपुरी पोलिसांनी अटक केली, तर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून आणखी चार संशयितांना अटक करण्यात आली आहे. यातील महेश पाटील आणि अभिजित लोखंडेला न्यायालयानं अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील भोसलेवाडी इथले राहुल भोसले खाजगी कंत्राटदार आहेत. त्यांचा चालक महेश पाटील यानं बुधवारी रेंदाळ बँकेतून काढलेली अठरा लाखांची रोकड भोसलेवाडी इथून चोरीला गेली होती. या प्रकरणी त्यानं शाहूपुरी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार गुन्हा नोंद झाला. मात्र तिथं संशयाची सुई फिर्यादीकडे गेली. या गुन्ह्याचा तपास वेगानं झाला आणि शाहूपुरी पोलिसांनी तात्काळ चालक महेश पाटील आणि त्याचा सहकारी अभिजित लोखंडे याला ताब्यात घेतलं. या दोघांनीही चोरीचा बनाव करत अठरा लाखांची रोकड लुटल्याची कबुली दिली. दरम्यान समांतर तपास सुरू असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं आणखी चार संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून अठरा लाखाची रोकड जप्त करण्याचं काम सुरू आहे. या गुन्ह्यातील दोन संशयितांना आज न्यायालयानं अठ्ठावीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.